नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या जिल्ह्यांमधील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत, तर बरेच शेतकरी यामधून वगळलेले आहेत. तर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र ठरले आहेत व किती शेतकरी अपात्र ठरले आहेत, त्यानंतर जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे काही पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आपण जे काही जिल्ह्यांची यादी तर चेक करून घेऊया, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी वगळलेले आहेत तिथून पाहूया. स्क्रीन जे इथं आपण सुरू केलेली आहे, तर आता जे की इथं तुम्हाला सर्वात पहिला जो काही जिल्हा आहे यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये जे आहे दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे शहाऐंशी. त्यानंतर जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेले आहेत, क्लेम केलेले आहेत असे शेतकरी पात्र शेतकरी त्यामधून जे काही ठरलेले आहेत ते एक लाख शहाऐंशी हजार आठशे चौपन्न जे की अकोला जिल्ह्यातले आहे. त्यानंतर आता खालचा दुसरा जो काही जिल्हा आहे यामध्ये वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यांमध्ये दोन लाख सात हजार पाचशे एकाहत्तर शेतकरी आहेत. तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत यामधून कधी कधी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात एक एक लाख शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, फक्त काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर वाशिम जिल्ह्यांमध्ये जे काही पाहिलेले आहे पात्र शेतकरी एक लाख सहासष्ट हजार दोनशे ऐंशी जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत. त्यानंतर पुणे, पुणेमध्ये जे आहे पाच लाख पन्नास हजार सातशे शहात्तर, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख तेहतीस हजार नऊशे साठ जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत. त्यानंतर आता बीड, बीडमधून बघून घेऊया तर पाच लाख एकोणतीस हजार सहाशे चौसष्ट जे की शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, त्यानंतर क्लेम केलेले होते. तर अशांमधून जे आहे चार लाख पंचवीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव जे की शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर इथं भंडारा, भंडाऱ्यामध्ये जे आहे दोन लाख एकतीस हजार सतरा जे की शेतकऱ्यांनी अर्ज केले होते व क्लेम केले होते, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख सात हजार पाचशे तीस जे काही ठरलेले आहेत. त्यानंतर इथं वर्धा, वर्ध्यामध्ये जे आहे एक लाख एकोण एक लाख एकोणसत्तर हजार सहाशे पासष्ट, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख चौवेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव. वर्धा झाल्यानंतर सांगली, सांगलीमध्ये जे आहे चार लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एक. त्यानंतर जे काही पात्र शेतकरी आहेत त्यामध्ये तीन लाख पंच्याऐंशी हजार सातशे दहा जे काही पात्र शेतकरी आहेत. तर तुम्ही जिल्ह्यांची यादीसुद्धा इथून चेक करून घ्या. त्यानंतर रायगड, रायगडमध्ये जे आहे एक लाख शहात्तर हजार आठशे आठ, तर अशामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत त्यामध्ये एक लाख पंधरा हजार एकशे वीस. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे क्लेम इथं रिजेक्ट झालेले आहेत. तुमचा क्लेम जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला सुद्धा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यानंतर आता रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये जे आहे दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे चौसष्ट, तर यामधून जे काही पात्र शेतकरी आहेत त्यामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार अठरा जे काही शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळणार आहे. त्यानंतर इथं धाराशिव, आता धाराशिवमध्ये जे आहे दोन लाख नव्याण्णव हजार तीनशे बासष्ट, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख सत्तावीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव.
धाराशिव झाल्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये जे आहे डायरेक्ट एक लाखच शेतकरी यामधून कमी झालेले आहेत, एक लाखाच्या जवळपास. त्यानंतर हिंगोलीमध्ये दोन लाख चोवीस हजार आठशे एक, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पंच्याऐंशी जे की यामधून हिंगोलीमधून ठरलेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाच लाख श पाच लाख एकोणनव्वद सातशे पंच्याण्णव. त्यानंतर पात्र शेतकऱ्यामध्ये जे काही ठरलेले आहेत तर त्यामध्ये चार लाख बहात्तर हजार चारशे सत्याऐंशी जे की यामध्ये कोल्हापूरमध्ये ठरलेले आहेत. त्यानंतर ठाणेमध्ये सर्वात कमी ठरलेले आहेत, तर यामध्ये एक लाख छत्तीस हजार सहाशे तेरा, त्यामधून फक्त कमीत कमी साठ हजार नाही सॉरी ऐंशी हजार नऊशे सहासष्ट एवढे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर अशांच्याच खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येईल. त्यानंतर नंदुरबार, नंदुरबारमध्ये कमी आहे, तर त्यामध्ये एक लाख तेहतीस हजार सातशे चौदा यापैकी आता एक लाख तीन हजार सहाशे अठरा एवढ्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. त्यानंतर इथं सातारा, सातारामध्ये जे आहे पाच लाख त्र्याऐंशी हजार पंधरा, तर त्यामधील जे काही पात्र शेतकरी आहे त्यामध्ये चार लाख शेहेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस, तर यामधून साताऱ्यामधून आहे. त्यानंतर परभणी, परभणीमध्ये जे काही शेतकरी आहे तर त्यामध्ये तीन लाख एकवीस हजार आठशे एक्क्याऐंशी, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्यामध्ये दोन लाख पंचावन्न हजार नऊशे अठरा. तर भरपूर शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने क्लेम केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहेत ते तर रिजेक्ट झालेल्या आहेत. तर तुमची तक्रार रिजेक्ट जर झालेली नसेल तर ते कशा प्रकारे पाहायचे आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. परभणी झाल्याच्या नंतर लातूर, लातूरमध्ये जे आहे तीन लाख एकोणचाळीस हजार सहाशे बत्तीस, तर त्यामध्ये जे काही पात्र आहे दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, तर एवढे जे काही पात्र आहेत लातूर झालेलं आहे. तर आता धुळे बघून घेऊया. धुळेमध्ये जे आहे दोन लाख पंधरा हजार पाचशे छत्तीस, तर यामधून जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर त्यामध्ये एक लाख छप्पन हजार पाचशे त्र्याऐंशी जे काही धुळेमध्ये आहे. धुळे झाल्यानंतर इथं नाशिक, नाशिकमध्ये ज्या पाच लाख दहा हजार नऊशे एकोणऐंशी एकोणसत्तर, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख सदतीस हजार नऊशे एक जे की नाशिकमधून आहे. तर आता यामधून सोलापूर आहे, सोलापूरमध्ये सहा लाख बहात्तर हजार एकशे शहात्तर, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर या जिल्ह्यांमध्ये डायरेक्ट दोन लाख कमी झाल्यावानी झालेलं आहे. तर यामध्ये चार लाख शहाण्णव हजार एक्कावन्न जे की सोलापूरमध्ये आहेत. तर आता आपण अमरावती जिल्ह्याचं पाहणार आहे. अमरावतीमध्ये जे आहे तीन लाख पन्नास हजार तीनशे सत्तावन्न, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत फक्त दोन लाख सत्तर हजार सातशे अठ्ठावन्न जे की अमरावतीमधून आहे. चंद्रपूर, आता चंद्रपूर आपण पाहूया, दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे सत्याहत्तर, त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहे त्यामधून दोन लाख पंचावन्न हजार पाचशे तीन जे की चंद्रपूरमधून आहे. आता गडचिरोली, गडचिरोलीमधून जे आहे एक लाख बासष्ट हजार पाचशे शहाण्णव, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार दहा शेतकरी. त्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये जे आहे एक लाख शहात्तर हजार दोनशे सत्तावन्न, तर यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख तीस हजार एकशे पंच्याहत्तर. तुम्ही जर तुम्हाला जर दोन हजार बावीसचा, तेवीसचा पीक विमा किंवा चोवीसचा जर मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा मिळवू शकता. सिंधुदुर्ग झाल्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे चार लाख सत्तावीस हजार सहा सहाशे सदुसष्ट, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरले आहेत तीन लाख त्रेचाळीस हजार एकशे नव्याण्णव जे की बुलढाणामधून आहे. त्यानंतर आता गोंदिया, गोंदियामधून जे काही शेतकरी आहे दोन लाख अठ्याहत्तर हजार आठशे दोन, तर यामधून जे काही पात्र शेतकरी आहेत दोन लाख एकवीस हजार एकशे चाळीस गोंदिया झालेला आहे. तर आता यवतमाळ, यवतमाळमध्ये जे आहे तीन लाख पासष्ट हजार नऊशे तेहतीस, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख एकोणऐंशी एकोणनव्वद हजार सातशे शहाऐंशी जे की यवतमाळमध्ये आहे. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये जे आहे पाच लाख चाळीस हजार एकशे एकोणसाठ, तर त्यामधील जे काही पात्र शेतकरी आहेत चार लाख तेहतीस हजार पासष्ट जे की जळगावमधील आहे. त्यानंतर नगर, नगर राहिलेलं आहे, तर त्यामध्ये सर्वात जास्त तक्रारी नगरमधून आल्याने आलेल्या आहे, तर त्यामध्ये सात लाख पंधरा हजार चारशे चौऱ्याण्णव, तर त्यामधील जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत पाच लाख बारा हजार सातशे चौसष्ट जे की यामध्ये शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर नांदेड जिल्हा, तर त्यामध्ये पाच लाख पंचवीस हजार चारशे तीन, तर यामधून जे काही पात्र ठरलेले शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल तर त्यामध्ये चार लाख बारा हजार तीनशे चार जे की नांदेड जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये जे आहे तीन लाख सत्तर हजार एकशे नव्वद, तर त्यामधून जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे तीन लाख तेरा हजार तीनशे शेहेचाळीस जे की जालनामध्ये आहे. त्यानंतर आपला पालघर, पालघरमध्ये जे आहे एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस, तर त्यामधून जे काही पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे एक लाख पाचशे सत्तर एवढ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जे की पालघरमध्ये आहे. तर आता आपलं छत्रपती संभाजीनगर राहिलेलं आहे, तर त्यामध्ये चार लाख आठ हजार आठशे त्रेचाळीस, तर यापैकी जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे तीन लाख पासष्ट हजार आठशे चौऱ्याऐंशी जे की या शेतकऱ्यांना मिळणार आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जे आहे दोन लाख वीस हजार चारशे शहाण्णव, तर यामधून जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर त्यामध्ये एक लाख सत्याऐंशी हजार सातशे नव्याण्णव, तर हे नागपूर जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर आता आपण सर्वात पहिले सर्व जिल्हे एकूण चेक करून घेऊया. तर इथं तुम्हाला अमाऊंटसुद्धा दोन्ही सर्व याचे कॅल्क्युलेशन करून तुम्हाला इथं टोटल इथं चौऱ्याण्णव लाख वीस हजार आठशे पंधरा, तर इकडे जे काही एक कोटी अठरा लाख एकाहत्तर तीनशे अठ्याहत्तर जे काही एकूण तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, जालना, नांदेड, नगर, जळगाव, यवतमाळ, गोंदिया, बुलढाणा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, सोलापूर, नाशिक, धुळे, लातूर, परभणी, सातारा, नंदुरबार, ठाणे, कोल्हापूर, हिंगोली, धाराशिव, रत्नागिरी, रायगड, सांगली, वर्धा, भंडारा, बीड, पुणे, वाशिम, अकोला. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube channel अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.